बघायला मिळालं. मात्र त्यातच सरकारने ऑगस्टच्या हप्त्याचे 1500 अजून जाहीर करत आता वाटपाला सुरुवात होणार आहे. यामध्ये सरकारने पहिल्या टप्प्यासाठी काही जिल्ह्यांची निवड केलेली आहे व काही बँकांमध्ये सर्वात आधी पैसे देणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. नेमका आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटप होणार आहेत व कोणत्या बँकेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता पूर्णपणे वाटप होणार आहे, सर्व काही यादी आता तुम्हाला दाखवणार आहे. ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आता सरकार 11 जिल्ह्यामध्ये हप्ता देत आहे. 11 जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं पण नाव सरकारने घेतलं असेल तर तुम्हाला पण आता सर्वात आधी ऑगस्टचे 1500 रुपये, गॅस सिलेंडरचे 830 रुपये कोणत्याही क्षणी आता येऊन जातील. तर आता त्या जिल्ह्यांची नावे पण सांगणार आहे. सर्व काय आता बघायला मिळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की लाडकी बहीण योजनेबाबत बातमी पाहायला मिळेल. तसेच व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंटमध्ये सांगितले तर आम्ही लाडकी बहीण योजनेची काय बातमी आली तर तुमच्या जिल्ह्याची सर्वात आधी देऊ व तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार ते पण नक्की सांगू. तर चला आता सविस्तर आपण बघूयात. तर बघू शकता या ठिकाणी आता स्पष्टपणे काय सांगितलं आहे ते तुम्हाला एकदा वाचून दाखवतो. इथं लिहिलेलं आहे की पहिल्या टप्प्यामध्ये आता पैसे येणार, सरकारचं अखेर नियोजन झालं, आता पूर्ण पैसे मिळणार असून कोणीही वंचित राहणार नाहीये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पहिला टप्पा जमा करण्यास मान्यता मिळालेली आहे. म्हणजे आतापर्यंत मान्यता मिळालेली नसल्यामुळे ऑगस्टचे पैसे खात्यात आले नाही. मात्र आता सरकारने आतापर्यंत न पैसे देण्याचं कारण म्हणजे सरकारने जुलैचा हप्ता सोडलेला होता. जुलैचा हप्ता सध्या स्थितीला वाटप सुरू असल्यामुळे मग सरकारला काय करायचं होतं, जुलैचा हप्ता जर वाटप सुरू असला त्यामध्ये जर ऑगस्टचा दिला तर मग काहींना भेटला असता, काहींना भेटला नसता. त्यामुळे मग सरकार जुलैचा हप्ता पूर्णपणे वाटप होईपर्यंत थांबलं व आता जुलैचा हप्ता पूर्ण वाटप झालेला असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात आता ऑगस्टच्या हप्त्याची तयारी सरकारने पूर्ण केलेली आहे. त्यामुळे आता कोणत्या क्षणी ऑगस्टचे 1500 रुपये व त्यासोबत एवढंच नाही तर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 830 रुपये गॅस सिलेंडरचे आता सरकार देणार आहे व हे पैसे आता सर्वांना मिळणार आहेत. मात्र आता हे जर तुम्हाला हप्त्याचे पैसे पाहिजे असतील तर त्यासाठी फक्त तुमचं नाव पहिल्या यादीत येणं गरजेचं आहे. जर तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये आलं, इकडे बघा पहिल्या यादीत नाव आलं तरच तुम्हाला ऑगस्टचा हप्ता लवकर मिळणार आहे व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहेत, अन्यथा तुम्हाला लवकर हप्ता मिळणार नाहीये. मग तुम्हाला हप्ता मिळण्यास खूप उशीर देखील होऊ शकतो, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. तर आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पण सांगतो, जेणेकरून पहिल्या यादीत नाव आल्यानंतर हप्ता लवकर मिळेल व तुम्हाला सर्वाधिक रक्कम गॅस सिलेंडरचे 830 रुपये व ऑगस्टच्या पैशाची 100% मिळू शकते व हप्ता देखील मिळण्यास उशीर होणार नाहीये. मग आता त्यासाठी काय करायचं पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत बघत चला. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे सरकार आता सुरू करत आहे, कोणत्या जिल्ह्यात आता जमा केले जाणार आहेत त्यांची यादी आपण बघूयात.
तर बघू शकता अखेर आनंदाची बातमी आलेली असून आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे. 11 जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता जमा होणार असून 11 जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर पैसे आले म्हणून समजा, कारण आता बऱ्यापैकी महिलांच्या बँक खात्यात सरकार पैसे पूर्णपणे वाटप करत चाललेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पैसे आता येणार असून सरकारचे नियोजन झालेले असून आता पूर्णपणे हे पैसे आता खात्यात येणार आहेत. पुढे बघू शकता या ठिकाणी जिल्ह्यांची नावे आलेली असून इथे सांगितलं आहे की आता 11 जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना सर्वांना आता सूचना दिलेल्या असून सर्वांना पैसे आता मिळालेच पाहिजे असे सरकारने आदेश दिलेले आहेत. म्हणजे आता या 11 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटप होणार आहेत, कारण 11 जिल्ह्यामध्ये आता सर्वांना सरकारने कामाला लावलेला असून पैसे वाटप आता करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर चला आता कोणत्या 11 जिल्ह्यात की त्या ठिकाणी आता पहिला टप्पा ऑगस्टचा जमा केला जाणार असून या 11 जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत व 6 बँकेत पैसे येणार आहेत. त्या 6 बँकांची देखील आता तुम्हाला लिस्ट दाखवतो, कारण आता सरकार काय करणार आहे, या 11 जिल्ह्यामध्ये फक्त ऑगस्टचे 1500 नाही, जर तुमचं नाव पहिल्या यादीत आलं तर एखाद्या वेळेस 1500 ऐवजी 3000 रुपये पण मिळू शकतात, पण त्यासाठी तुमचं नाव पहिल्या यादीत येणं गरजेचं आहे. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, जेणेकरून तुम्हाला 1500 ऐवजी डायरेक्ट 3000 रुपयांपर्यंतची रक्कम मिळेल, चांगली रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर चला आता आपण ते जाणून घेऊयात व 11 जिल्ह्यांची नावे आता तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, पहिला जिल्हा आता या ठिकाणी जाहीर झालेला आहे. पहिला जिल्हा सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला असून 11 जिल्ह्याच्या यादीमध्ये या जिल्ह्याचं पण नाव सरकारने आता टाकलेलं आहे. तर चला या ठिकाणी बघू शकता, आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा आहे तो म्हणजे वर्धा जिल्हा. आता वर्धा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे चांगल्या प्रकारे वाटप होणार आहेत, कारण ऐन भाषणावेळी सरकारने म्हणजेच उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी घोषणा केलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, बहिणींनी त्यांना राख्या देखील बांधल्याचं दिसून आलेलं आहे. तसेच या ठिकाणी भाषण करता वेळेचा त्यांचा हा फोटो आहे. ते भाषणाला आले, भाषण सुरू झाल्यानंतर त्यांनी लाडक्या बहिणींना एक शब्द दिला व एक सर्वात मोठी आनंदाची बातमी दिली. ती जर बातमी ऐकली ना तुम्ही म्हणाल आधी का सांगितली नाही, कारण एवढी मोठी खुशखबर आलेली आहे की काही बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता खूप मोठी रक्कम सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहे. हे पैसे थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे आता जमा केले जाणार आहेत. आता सर्व काय बघणार आहोत, तर पहिला जिल्हा बघू शकता, यामध्ये आहे वर्धा जिल्हा. आता वर्धा जिल्ह्यामध्ये 1500 ऑगस्टचा हप्ता सोडण्यात येणार आहे. 1500 जुलैच्या हप्त्याचे आता जमा झालेले आहेत, त्यामुळे आता काळजी करू नका, पूर्णपणे हे पैसे आता तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जातील. आता टोटल रक्कम जर बघायला गेलं तर 2 हप्त्याचे 3000 रुपये आता जमा तर होणारच आहेत. मात्र एवढंच नसून गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे वेगळेच येणार आहेत, ज्यांना मिळत नाहीत त्यांना पण मिळतील. मात्र त्यासाठी एक काम करायचं आहे, ते काम जर तुम्ही पूर्ण केलं ना तर गॅस सिलेंडरचा हप्ता पण 100% तुम्हाला मिळणार आहे. मात्र काय करायचं सर्व काय पुढे सांगणार आहे, व्हिडिओ आता लक्ष देऊन बघा. तर वर्धा जिल्ह्यामध्ये हे 3000 रुपये जुलैच्या हप्त्याचे व ऑगस्टच्या हप्त्याचे पूर्णपणे आता मिळून जातील व लगेच गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. सर्व काय रक्कम जर विचार केला तर आता मोठ्या प्रमाणात ही सर्व रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून 3830 रुपये या ऑगस्ट महिन्यामध्ये आता पूर्णपणे मिळून जाणार आहे. व चला आता पहिला जिल्हा वर्धा झाला, आता दुसरा कोणता जिल्हा आहे की त्या ठिकाणी पण पैसे वाटप होत आहेत. पुढच्या जिल्ह्यांची यादी आपण बघूयात.
तर बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार असून बुलढाणा जिल्ह्यात देखील आता हप्ता वाटप पूर्णपणे होणार आहे. या ठिकाणी 1500 रुपये आता जुलैच्या हप्त्याचे वाटप झाले. आता 1500 ऑगस्ट हप्ता आता वाटप सुरू होणार आहे. तसेच 830 रुपये गॅस सिलेंडरचे देखील या ठिकाणी आता पूर्णपणे मिळणार असून लाडक्या बहिणींना काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. थेट पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे आता जमा होऊन जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी तुमच्यासाठी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये पैसे टोटल मिळून जातील, त्यामुळे काळजी करू नका, चिंता करत बसू नका. सरकारच्या माध्यमातून या हप्त्याचे वाटप आता सुरू होणार आहे. तर आता बुलढाणा जिल्ह्यात देखील हा हप्ता मिळणार आहे. तर चला आता अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे व बँकांची लिस्ट दाखवतो, कारण हा हप्ता आता 6 बँकेत देखील सर्वात आधी येणार आहे. 6 बँकेपैकी कोणत्या एका बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर लगेच तुम्हाला मेसेज येईल. त्या मेसेजमध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे जमा झाल्याचे येईल व गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण मिळणार आहेत. मात्र 830 रुपये गॅस सिलेंडरचा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आधी गॅस सिलेंडरचा हप्ता मिळत नव्हता. मात्र आपण सांगितलेलं काम त्यांनी पूर्ण केलं व आता त्यांना गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळत चाललेले आहेत. आता तुम्हाला पण 100% मिळतील. मला माहिती बऱ्याच जणांना अजून पैसे मिळत नाहीत गॅस सिलेंडरचे, पण इथून पुढे नक्की मिळणार आहेत. तर आता राहिलेला व्हिडिओ बघा. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. तर आता हप्ता मिळणारे आपण जिल्ह्यांची नावे तर सांगत आहोत. आता मात्र लक्ष देऊन राहिलेला व्हिडिओ बघा. फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, कारण आता राहिलेला व्हिडिओ बघितला तर तुमचे 3 फायदे होणार आहेत. यामध्ये पहिला फायदा इकडे बघा, सरकारने जे तुम्हाला काम सांगितलं आहे जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीत येईल ते देखील तुम्हाला सांगणार आहे, कारण पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांना सरकार आता हप्ता देणार आहे. मग त्यासाठी काय करायचं ते पुढे बघायला मिळेल. व पहिल्या यादीत नाव आलं तर सर्वात आधी तुम्हाला ऑगस्टचे पैसे इतरांपेक्षा आधी मिळून जातील व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळत नसले तरी इथून पुढे 100% मिळणार आहेत, कारण ज्यांचं नाव पहिल्या यादीमध्ये येईल अशांना आता सरकारच्या माध्यमातून हे पैसे पूर्णपणे आता वाटप केले जाणार आहेत. एवढंच नाही तर लगेच तुम्हाला एखाद्या वेळेस आता ऑगस्टच्या हप्त्यासोबत ऑगस्ट हप्ता पूर्ण वाटप होता, सप्टेंबरचे पण 1500 रुपये नंतर लवकर मिळतील, कारण पहिल्या यादीत नाव येण्यासाठी हे काम जर एकदा करून ठेवलं तर दर महिन्याला पुन्हा तुम्हाला काही काम करण्याची गरज नाही, ऑटोमॅटिक पहिल्या यादीत नाव येईल व सर्वात आधी इतरांपेक्षा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर हे एक फायदा होणार आहे, सर्वात आधी तुम्हाला पैसे मिळणार आहेत. दुसरा फायदा म्हणजे गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं ते सांगणार आहे, कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आधी गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते, मात्र मी सांगितलेलं काम त्यांनी पूर्ण केलं व ते आता गॅस सिलेंडरच्या पैशासाठी पात्र ठरलेले आहेत. आता त्यांना गॅस सिलेंडरचा 830 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. हा तुमचा पण फायदा होईल. मला माहिती आहे तुम्हाला पण मिळत नाहीत, पण व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील. तिसरा फायदा कोणता होणार आहे तर इकडे बघा, तिसरा फायदा म्हणजे आता सरकारने सांगितलेले काम पूर्ण करायचं आहे, ते जर काम पूर्ण केलं नाही तर ऑगस्टचे पैसे आता मिळणार नाहीयेत. ऑगस्टच्या हप्त्यावर आता नवीन नियम सरकारने जाहीर केलेला आहे. आता ते कोणतं काम आहे व काय नियम सरकारने जाहीर केलेला आहे ते एक तुम्हाला आता सांगणार आहे. त्यासाठी एक आता राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत तुम्ही बघत चला. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता येत आहे आता आपण जिल्ह्यांची यादी नावे आता जाणून घेऊयात.
तर बघू शकता, आता पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आता लवकरच पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यात देखील आता हप्ता वाटप सुरू होणार आहे. लक्ष देऊन बघा, कारण लातूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पूर्णपणे हे पैसे येऊन जातील, पूर्णपणे वाटप होऊन जाईल. आता लातूरमध्ये जर विचार केला तर 1500 रुपये गॅस ऑगस्टच्या हप्त्याचे व गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे पूर्णपणे आता देण्यात येणार आहेत. पूर्णपणे ही रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे राज्य सरकारने आता मोठा निर्णय घेतला असं म्हटलं तरी काही हरकत नाही आहे. लातूर जिल्ह्यात देखील आता सर्वात आधी हप्त्याचे पैसे येणार आहेत. पहिला जिल्हा कोणता? वर्धा बघितला आपण, वर्धा जिल्ह्यात पैसे येणार आहेत. पुन्हा नंतर बुलढाणा बघितला, बुलढाणा जिल्ह्यात हप्ता येणार आहे. तिसरा जिल्हा लातूर आहे. लातूर जिल्ह्यात देखील आता हे पैसे सर्वात आधी सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. तर अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार त्या याद्या अजून पुढे दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी काही बँकांची लिस्ट दाखवतो, कारण 6 बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून सर्वात आधी हप्त्याचे पैसे हे सोडण्यात येणार आहेत. या 6 बँकेपैकी कोणत्या एका बँकेत जर तुमचं खातं काढलेलं असेल तर आता पैसे आले म्हणून समजा पूर्णपणे हे पैसे आता वाटप होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका. तर चला आता आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघू शकता, लाडक्या बहिणींनो आता महत्त्वाचा निर्णय सरकारने तर घेतलेला आहे. यामध्ये चला आता पुढच्या बँकांची लिस्ट आपण बघूयात. या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की पहिल्या टप्प्यात आता पैसे येणारच आहेत. आता राज्य सरकारने अधिकाऱ्यांना पूर्णपणे सूचना दिलेल्या आहेत. अधिकाऱ्यांना पूर्णपणे सूचना देऊन आता सांगितलेलं आहे, आता सर्वांच्या बँक खात्यात पैसे मिळालेच पाहिजे असे सरकारने आदेश दिलेले आहेत. म्हणजे आता कुणीच असं म्हणणार नाही की आम्हाला ऑगस्टचा हप्ता लवकर भेटला नाही, गॅस सिलेंडरचे पैसे मिळाले नाहीत. सर्वांच्याच बँक खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. 2330 रुपये टोटल रक्कम, गॅस सिलेंडरचे 1000च्या आसपास रक्कम म्हणजे जी 830 रुपये ती एक तुम्हाला मिळणार आहे. गॅस सिलेंडरचे झाले 830 रुपये. त्यानंतर ऑगस्टचे 1500 रुपये, टोटल किती 2330 रुपये झाले. हे 2330 रुपये देखील आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. तर चला आता कोणत्या बँकेमध्ये पैसे येत आहेत, पोस्टात आधी येणार आहेत की कोणत्या इतर बँकेमध्ये आधी येणार आहेत त्यांची नावे तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, आता यामध्ये जर विचार केला तर पहिली बँक आहे ती म्हणजे bank of Baroda. Bank of Baroda ही सरकारी बँक आपल्याला बघायला मिळत असते. आता या बँकेत देखील बऱ्याच जणांचे खाते आहेत. तर आता बँक ऑफ बडोदामध्ये देखील पैसे सर्वात आधी जमा करण्यात येणार आहेत. इकडे बघू शकता, तुम्हाला त्याचा लोगो बॅनर दाखवतो. या ठिकाणी बघू शकता, ही आहे बँक ऑफ बडोदा. त्या ठिकाणी मी जी हिरवी लाईन ओढली आहे ही बँक आहे. यामध्ये जर तुमचं खातं असेल तर आता सर्वात आधी हप्ता जमा झाल्याचा मेसेज येईल, कोणत्या क्षणी पैसे जमा होतील. या बँकेत देखील सर्वात आधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, कारण आता सरकारच्या माध्यमातून निर्णय झालेला आहे. पुढची बँक आहे ती म्हणजे इकडे बघा, बँक ऑफ इंडिया, आता बँक ऑफ इंडिया पण ही सरकारी बँक गव्हर्नमेंट बघायला मिळत आहे. या बँकेत देखील बऱ्याच जणांचे खाते असते. आता या बँकेत जर तुमचं खातं असेल तर कोणत्याही क्षणी आता पैसे येऊन जातील. बँक ऑफ इंडियामध्ये देखील आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हप्त्याचे पैसे येणार आहेत. एक हप्ता नाही तर दोन हप्ते. तुम्ही म्हणाल दोन हप्ते कोणते, तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये व लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये, हे दोन्ही 2330 रुपयांचे हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून आता जमा करण्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये, मोठा निर्णय झालेला आहे. तर आता दुसरी झाली बँक ऑफ इंडिया. आता तिसरी बँक कोणती, चौथी बँक कोणती की त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे येणार आहेत त्या बँकांची लिस्ट व आता राहिलेल्या जिल्ह्यांची नावे सांगतो, कारण काही जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटप लवकरच सुरू करण्यात येणार आहे. तर चला आता यादी आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पुढील क्रमांकाची बँक आहे ती म्हणजे आलेल्या माहितीनुसार SBI bank. SBI बँकेमध्ये देखील आता पैसे येणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता हप्ता येणार असून स्टेट बँक ऑफ इंडियामधील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटप केले जाणार आहेत. एकंदरीत जर विचार केला तर 1500 रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे, तसेच एकंदरीत जर विचार केला तर 830 रुपये गॅस सिलेंडरचे, ही टोटल रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे देण्यात येणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाही. सरकारने आता निर्णय जाहीर केलेला आहे. तर चला आता तुम्हाला दुसरा जिल्हा कोणता आहे ते सांगतो, कारण आता पुढील क्रमांकाचा एक जिल्हा आहे तो म्हणजे इकडे धाराशिव. या ठिकाणी एक सर्वात आधी हप्ता येणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये 1500 रुपये गॅस सिलेंडरचे व लगेच 830 रुपये देखील आता तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे आता 1500 लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला की लगेच याची आसपासची 830 रुपयांची जी गॅस सिलेंडरची रक्कम आहे ही पण आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर यामध्ये धाराशिव जिल्हा देखील आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये देखील आता पूर्णपणे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता पैसे वाटप होणारे, हप्ता मिळणारे अजून राहिलेले जिल्ह्यांची नावे आपण जाणून घेऊयात. तर यामध्ये इकडे बघा आता महत्त्वाची माहिती आलेली आहे, आता ती आपण जाणून घेऊ.
टाइम जातोय बघ आधीच.
तर आता या ठिकाणी बघू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा आता जाहीर झालेला आहे तो म्हणजे परभणी जिल्हा. परभणीमध्ये देखील आता पैसे पूर्णपणे वाटप होणार असून परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे हप्त्याचे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आता परभणी जिल्ह्यात देखील पैसे येणार आहेत. आता राहिलेला फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ बघा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. तुम्हाला एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे सरकारने सांगितलेली, कारण सरकारने दिलेल्या माहितीनुसार एक काम करावं लागणार आहे तरच हप्त्याचे पैसे एक सर्वात आधी मिळणार आहेत. ते कोणतं आहे ते सांगतो, कारण ते जर काम तुम्ही पूर्ण केलं नाही तरी मग तुम्हाला ऑगस्टचा हप्ता लवकर मिळणार नाहीये. मग तो डायरेक्ट ऑगस्टच्या 30 तारखेला किंवा सप्टेंबरच्या 4 ते 5 तारखेला मिळू शकतो, तो खूप उशिरा मिळेल. मग लवकर पाहिजे असेल तर आता राहिलेला एका मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता आता परभणी जिल्ह्यामध्ये 1500 रुपये सोडण्यात येणार असून परभणी जिल्ह्यात 1500 लाडकी बहीण योजनेचा हप्ता, अजून 1500 रुपयांची रक्कम नंतर तुम्हाला ती काम केल्यानंतर सप्टेंबरची पण लगेच मिळून जाणार आहे. त्यामुळे काळजीच करू नका, चिंता करू नका, टोटल हे पैसे मिळून जातील. व आता गॅस सिलेंडरचा हप्ता देखील सोडण्यात येणार आहे. यामध्ये परभणी जिल्ह्याचं देखील नाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काय हरकत नाही. सरकारने आता महत्त्वाचा निर्णय पूर्णपणे आता जाहीर करून टाकलेला आहे. तर चला आता पुढच्या आपण याद्या बघूयात. तर बघू शकता आता तुम्हाला काय करायचं आहे, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. पहिल्या यादीत नाव येईल व हप्ता वाटप सुरू होईल, तसा तुमच्या खात्यात सर्वात आधी हप्ता पूर्णपणे 100% मिळून जाईल. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. रोज अपडेटसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळेल ते पण सांगू. धन्यवाद.